अहो मॅडम, तुम्ही या ना. प्राचीला बरं वाटत नाहीये. अरे बापरे, काय झालं? काळजीचं कारण नाही. प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली. माझ्या परीने मी मार्गदर्शन केलंच आहे. आता तिला तुमच्या मायेची गरज आहे. येते मी. ताई, पोटात खूप दुखतंय. घाबरू नकोस. प्रत्येक बाईचं आयुष्य नव्याने सुरू होतं जेव्हा ती वयात येते, आणि तू आता वयात आलीस.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
पाठ दुखते, ताप आलाय.
काय मी सांगू काय हे झाले, का तुला सखये नाहणे आले. माय ही सांगे अर्थ मायेचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा.
मुलगी एकदा नाही तर तीन वेळा जन्म घेते. एकदा आईच्या पोटातून, एकदा ती आई होते तेव्हा. पण तिसरी आणि महत्वाची वेळ म्हणजे ती आई होण्यास सक्षम होते तेव्हा.
बाहुली होती खेळ खेळाया, चाहली मोठी पोहरे काया, घमघमे सारा गंध जाईचा. जाणवे आता वेगळे काही, जाणवे आता वेगळे काही, रंगल्या साऱ्या या दिशा दाही, भास कोणाचा रोज रातीचा.
हे एक सुंदर वरदान आहे जे फक्त स्त्रियांना मिळतं. आई बाबा, मी शाळेत पहिली आले. आई कुठे आहेस तू?
आज आपल्या प्राचीला पाहायला पाहुणे मंडळी येणार आहेत. जा, तयारीला लागा.
अहो, पण किती लहान आहे ती.
बाई माणसांना जेवढं सांगितलं जातं तेवढंच करावं.
समाजातल्या परंपरेला तुझी आई सुद्धा बदलू शकत नाही.
सुन्या सुन्या मनामध्ये सूर हलके, नव्या जुन्या आठवणी भास परके, दारी सनईचे सूर दाटे मनी हूर हूर, चाले विरहाचा पुढे वारसा. हळदीने सजली ग काया, सासरची मिळेल ग माया.
तू नसशील ना सासरी माया करायला. मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुन्हा आहे. कसं सांगू, कसं शिकवू तुला?
नवी नाती ओळखीची सारी, सपनाची दुनिया गन्यारी. शेती बाबा माडाची ग वाडी, नवरीला घुंगराची गाडी, जशी राजा राणीची ग जोडी, नवरीला चांदण्याची साडी.